संध्याकाळची वेळ होती आणि रमाकांतराव आपल्या पत्नीजवळ बसून गप्पा मारत होते. अचानक दार ठोकण्याचा आवाज आला. दोघे भाऊ घरी असताना ते कधी दार उघडत नव्हते. रमाकांतजी स्वतः उठून दार उघडण्यासाठी गेले. समोर त्यांचा शेजारी उभा होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सांगत होते की तो रागातच तिथे आला आहे. काहीतरी गडबड झाली आहे. रमाकांतने विचारलं, काय झालं? आणि त्यांनी हात मिळवण्यासाठी हात पुढे केला, पण शेजाऱ्याने हात हातात न घेता रागातच त्यांचा हात ओढून त्यांना बाहेर खेचले. काही वेळ तो त्यांच्याशी बोलत राहिला आणि त्याने जे काही त्यांना सांगितलं ते ऐकून रमाकांतजींच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मित्रांनो, खूपच भावस्पर्शी आणि हृदयस्पर्शी कथा आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. रमाकांतराव यांना दोन मुली होती, रवींद्र आणि सुरेंद्र. दोघांचीही लग्न झाली होती. एके दिवशी ते दोघे रमाकांत म्हणजेच आपल्या वडिलांसोबत भांडण करत होते आणि त्यांना मारहाण करत होते, कारण ते आपल्या नातवंडांना रागवत होते. जेव्हा त्यांच्या पत्नीने हे सर्व पाहिले तेव्हा ती आपल्या दोघा मुलांना म्हणाली की तुम्हाला आपल्याच वडिलांवर हात उचलायला लाज वाटत नाही का? उद्या तुमची मुलं मोठी झाल्यावर तुम्हालाही मारतील. हे ऐकून त्यांच्या दोन्ही सुना त्यांना कणखर शब्दात सुनवू लागल्या. त्या त्यांच्याशी खूप उद्धटपणे बोलत होत्या. त्यानंतर त्यांनी दोघा पतीपत्नींनी बाहेर काढले त्यांना. रमाकांतजी शिकलेले होते, त्यामुळे ते एका शाळेत नोकरी करू लागले घराबाहेर निघाल्यावर. त्याच शाळेत त्यांची नातवंडही शिकत होती. आपल्या आजोबांना पाहत ते त्यांना उलटसुलट बोलू लागले. ते ऐकून रमाकांतजींनी त्यांना दोन तीन चापट मारल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची मुलं जेव्हा त्यांच्या जवळ आली तेव्हा त्यांनी आपल्या हातात काठी पकडली. हातात दहीची पिशवी घेऊन रमाकांतजी आपल्या घराच्या कॉलनीतून जात होते तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. ते आश्चर्याने समोर पाहू लागले. त्यांचे घर कॉलनीच्या मधोमध होते, पण कॉलनीच्या शेवटी जे त्यांना दिसत होतं ते पाहून ते सुन्न झाले. संध्याकाळी थोडा अंधार झाल्यावर कॉलनीच्या शेवटी त्यांचा नातू उभा होता.
आणि त्यांचा नातू
जे काही करत होता ते सहन करणे रमाकांतसाठी म्हणजे त्याच्या आजोबासाठी अशक्य गोष्ट होती. ते रागाच्या भरातच त्या दिशेने जाऊ लागले, पण कदाचित त्यांच्या नातूने त्यांना समोरून येताना पाहिले होते, त्यामुळे त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला होता. तो घाईघाईने तिथूनच धावतच आपल्या घरी निघून आला. थरथरत्या हाताने रमाकांत घरात आले आणि ते आपल्या नातवंडाला शोधू लागले, पण दिनेश त्यांना घरात कुठेही दिसला नाही. पण घरात त्यांच्या दोन्ही मुलांचा आवाज येत होता. त्यांचा मुलगा रवींद्र सांगत होता की आज पनीरची भाजी बनवा, बऱ्याच दिवसापासून ती खाल्ली नाही. आज माझी खूप इच्छा आहे ती भाजी खाण्याची. रमाकांतने एक मोठा श्वास घेतला. थोड्या वेळापूर्वीच त्यांनी आपल्या आपल्या मुलाला दही आणायला सांगितले होते, कारण आज त्यांची तब्येत खूप बिघडली होती. पण रवींद्रने त्यांना खूप सुनावले होते. तो म्हणत होता की माझ्याकडे काही पैशांचा खजिना आहे का? मी जे घरात आणले आहे तेच तुम्हाला खावं लागेल. आता मी कोणतीही कोणताही खर्च करणार नाही. तुम्ही तर लहान मुलांसारखी नाटकं करतात. हे ऐकून रमाकांतला खूप वाईट वाटले. त्यांच्या खिशात पन्नास रुपये शिल्लक होते. ते पैसे घेऊन ते स्वतःसाठी दही आणायला गेले.
वेगवेगळ्या पक्वानांचा सुगंध येत होता. त्यावरून त्यांना समजले होते की त्यांच्या दोन्ही मुलांना म्हणजेच रवींद्र आणि सुरेंद्रने घरात आपल्याला आपापल्या आवडीचे पक्वान्न बनवायला सांगितले होते. त्याच दिवशी संध्याकाळची वेळ होती आणि रमाकांत आपल्या पत्नीजवळ बसून गप्पा करत होते. अचानक दार ठोकण्याचा आवाज आला. दोघे भाऊ घरी असतानाही ते कधी दार उघडत नव्हते, म्हणून रमाकांतजी स्वतः उठून दरवाजा उघडण्यासाठी गेले. समोर त्यांच्या शेजारी उभा होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सांगत होते की तो रागातच तिथे आला आहे. त्याने काहीतरी गडबड झाली आहे. रमाकांतने हात पुढे केला, पण शेजाऱ्याने हात हातात न घेता रागातच त्यांचा हात ओढून त्यांना बाहेर खेचले. काही वेळ तो त्यांच्याशी बोलतच राहिला आणि त्याने जे काही सांगितले ते ऐकून रमाकांतजींच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि याच गोष्टीमुळे ते आत्तापर्यंत घाबरलेले होते आणि आज त्यांचा संशय सत्यात उतरला होता. त्यांना या गोष्टीची पूर्वकल्पना होती की थोड्या दिवसात काही ना काही ऐकायला मिळणारच आहे. आणि आज त्यांचा शेजारी त्यांना जे काही सांगत होता ते ऐकून त्यांना ठाम विश्वास बसला होता की आता खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यांनी हात जोडून आपल्या शेजाऱ्याकडून माफी मागितली. त्यांना घाम फुटत होता आणि खूप वाईटही वाटत होतं. खूप मुश्किलीने ते घरात आले आणि समोरच त्यांचा नातू दिनेश येताना दिसला. त्याच्या हातात एक मोठीच पतंग होती. तो पंधरा सोळा वर्षांचा तरुण मुलगा होता. त्याला पाहूनच असे वाटत होते की तो टपोरी मुलगा आहे. त्याला पाहताच रमाकांतजींना खूप राग आला आणि त्याचे शर्ट पकडून त्यांनी त्याला आपल्यासमोर उभे केले. तेव्हा तो म्हणाला की काय झालं आहे बाबा, मला सोडा ना, मला टी व्ही बघायची आहे, माझ्या सिरियलचा टाईम झाला आहे. त्याला आपल्या आजोबापासून सुटका करून घ्यायची होती, त्यामुळे ते त्यांचा हात झटकू लागला. रमाकांतजींना खूप राग आला होता आणि रागाच्या भरातच त्यांनी त्याला एक जोरदार चापट त्याच्या गालावर मारली. चापट मारताच तो जोरजोरात रडू लागला. ते त्याला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण तो ऐकत नव्हता आणि जोरजोरात ओरडत होता आणि आपल्या आईवडिलांना आवाज देत होता. किचनमध्ये काम करणाऱ्या त्यांच्या दोन्ही सुना त्याचा आवाज ऐकून लवकरच बाहेर आल्या आणि त्यांचे दोन्ही मुलंही आवाज ऐकून रूमच्या बाहेर आले होते. काय झालं आहे दिनेशला, तो असा का रडत आहे? रवींद्र घाईघाईने पुढे आला आणि त्याने आपल्या मुलाला छातीशी लावले आणि त्याला विचारपूस करू लागला की काय झालं आहे. तेव्हा दिनेश त्याला म्हणाला की बाबांनी मला मारलं आहे, ते मला शेजारच्या घरी भाजी मागण्यासाठी पाठवत होते आणि मी नकार दिला म्हणून त्यांनी एवढ्या सफाईने आपल्या वडिलांना खोटं सांगितलं की ते पाहून त्याचे आजोबा आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागले. खरी गोष्ट सांगण्याच्या आधीच त्याने सगळी सफाई दिली होती, त्यामुळे रमाकांत काहीच बोलले नाहीत. परंतु त्यांचा मुलगा रवींद्र रागातच त्यांच्याकडे पाहू लागला. तो आपल्या वडिलांना म्हणाला की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? एवढ्याशा कारणावरून तुम्ही माझ्या मुलाला मारलं. आजपर्यंत मी माझ्या मुलावर कधी हात उचलला नाही आणि तुम्ही त्याला एवढ्या जोरात मारले. तेव्हा त्यांच्या दोन्ही सुनाही रागातच त्यांच्याकडे पाहू लागल्या.
त्यांची मोठी सून म्हणाली की आता तुमचं वय झालंय बाबा, तुमचं डोकं खराब झालं आहे का? जर उद्या उठून आपल्या मुलांनी त्यांना काही आणून दिलं नाही तर ते त्यांचे गळेही कापतील, असं ती रागाच्या भरातच त्यांना म्हणाली. त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा. आता मी एक मिनिटही त्यांच्यासोबत या घरात राहू शकत नाही. त्यांनी माझ्या मुलावर हात उचलला आहे. रवींद्रची पत्नी नाटकं करत रडू लागली. तिची देवराणी तिला समजावणं समजत होती. ती म्हणाली की त्यांनी कालही आपल्या मुलांना रागवले होते जेव्हा ते कॉलनीत क्रिकेट खेळत होते. आता शाळेतून आल्यावर मुलं थोडा वेळ तरी खेळायला जातीलच ना, त्यांना तर त्याही गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. आता या गोष्टीमुळेच तिने आगीत तेल ओतण्याचं काम केलं होतं. या गोष्टीचा रमाकांतजी यांना खूप राग आला. ते म्हणाले की काहीही निरर्थक बडबड करू नका, आधी मला विचारून तर घ्या काय झालं आहे. हा मुलगा खोटं बोलत आहे, याचं तुम्ही ऐकू नका. त्याला तर खरं मीच सांगतो की खरं काय आहे आणि खोटं बोलण्याची शिक्षा काय होते. त्यांनी दिनेशकडे आपले पाय वळवले. त्याचवेळी रवींद्रला खूप राग आला होता. तो आपल्या मुलाच्या पुढे येऊन उभा राहिला आणि रागाच्या भरातच त्यांनी रम रमाकांतजींवर हात उचलला आणि म्हणाले की बस झालं बाबा, आता खूप झालं आहे. तुम्ही माझ्या डोळ्यासमोर आता माझ्या मुलावर हात उचलू शकत नाही. तुम्ही असे समजू नका की मी काही करणार नाही. असाही मी तुमच्यामुळे उबगलो आहे. तुमच्यामुळे माझं टेन्शन वाढलं आहे. रोज तुमचं काही ना काही नाटकं असतं. कधी सुनांवर रुबाब करता तर कधी नातवंडावर मारता नातवंडांना मारता, कधी तुम्ही जेवणाला नावं ठेवता तर कधी धुतलेल्या कपड्यांनाही. तुम्हाला प्रत्येक काम वेळेवर हवं असतं. तुमची नाटकं तर संपतच नाहीत. रवींद्रने आपल्या वडिलांना बोलताना जराही विचार केला नाही. त्यामुळे त्यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि रवींद्रसोबत त्यांचा लहान भाऊही त्यांना बोलत होता. त्यांची आई तिथे येऊन उभी राहून त्यांच्याकडे पाहतच राहिली आणि त्यांना म्हणाली की तुम्ही हे काय करत आहात? आपल्या म्हाताऱ्या वडिलांवर हात उचलताना तुम्हाला लाज वाटत नाही का? तुमचे पालनपोषण केले, तुम्हाला चांगलं शिक्षण दिलं आणि मोठं बनवलं. आज तुम्ही त्याच हाताने त्यांची इज्जत काढत आहात. ते आधीच आजारी असतात. बोलत असताना त्यांनी आपल्या पत्नीचा हात पकडला आणि त्यांना सावरल्याने त्यांनाही या गोष्टीचा काही पश्चाताप झाला नाही. त्यानंतर त्यांची सुनई त्यांना बोलू लागली की त्यांनी जे काही केलं आहे ते ठीकच आहे. बाबा प्रत्येक वेळी जाणून बुजून घरात भांडणं उभे करतात. आम्ही सुखाने राहतो आणि हसत खेळत घरात राहतो, ते त्यांना सहन होत नाही. आणि आज तर त्यांनी हद्दच पार केली आहे. ते आपल्या नातवंडावर हात उचलू लागले आहेत. लहान मुलांवर कसलं आहे त्या राग. त्यावर रवींद्र मोठ्याने म्हणाला की जर आज यानंतर माझ्या मुलांना कोणी हात लावला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. मी ते हात तोडून ठेवेल. मुलाच्या अशा बोलण्यावर त्यांची आई त्यांच्याकडे एकटक पाहू लागली. बेटा, तुमची मुलं आमची काहीतरी आहेत. त्यांच्या भल्यासाठी त्यांना आम्ही त्यांना ओरडत असतो, रागवत असतो. आज काय झाले होते तुम्ही त्यांना विचारले तर असते तर तेव्हा दोघांनाही दोन मुलं आहेत, तुम्ही गर्व करू नका. आज जशी वागणूक तुम्ही आम्हाला देत आहात तशीच वागणूक ते मोठे झाल्यावर तुम्हाला देतील. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. आता घरातील वातावरण खूपच खराब झालं होतं.
सर्वजण एकमेकांवर दोष देत होते. त्यातच रमाकांत आपले अश्रू पुस पुसून तिथून उठून जाऊ लागले. आईच्या बोलण्यावर रवींद्र आणि सुरेंद्र देखील खूप राग आला होता. ते म्हणाले की जर तुम्हाला आमच्या मुलांविषयी प्रेम नाही तर तुम्ही आमच्या घरातून निघून जा. या घरात अशा लोकांची आणि भांडण करणाऱ्यांची काही गरज नाही. सुरेंद्रने दरवाजा उघडून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. हे पाहून त्यांच्या दोघा सुनांना खूप आनंद झाला. त्यांच्या आयुष्यातील को एवढा मोठा अडथळा सहजतेने निघत होता या गोष्टीवर त्यांचा विश्वास बसत नव्हता. रमाकांतराव स्वाभिमानी होते, त्यामुळे त्यांना हे सर्व काही सहन झाले नाही. त्यांनी स्वतःला सावरले आणि आपल्या पत्नीला घेऊन ते घराबाहेर पडले. ते घराबाहेर पडताच त्यांच्या लहान मुलाने घराचा दरवाजा बंद केला. त्यांना असे वाटले की आईवडील घरातून गेल्यानंतर यापुढे आमच्या घरात भांडणच होणार नाही. आणि त्यानंतर रवींद्रने आपल्या मुलाला दिनेशला जवळ घेतले आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवू लागले. हे पाहून दिनेशला गालातल्या गालात हसू आले आणि तो विचार करू लागला की जर आजोबांनी ही गोष्ट माझ्या वडिलांना सांगितली असती तर माझ्यासोबत खूप वाईट झालं असतं. आणि सर्वजण हे सगळं झाल्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून गेले. रवींद्र आणि सुरेंद्रची मुलं आपल्या आईवडिलांसमोर मुद्दामच अभ्यास करायला बसली. घराबाहेर पडल्यावर ते दोघेही खूप विचारात पडले होते. ते घरातून तर निघून आले होते, पण आता कुठे जावं प्रश्न त्यांच्याबरोबर जो समोर उभा राहिला होता. आणि सर्वत्र रात्री अंधार झाला होता. रमाकांतजींची पत्नी त्यांना विचारू लागली की आता आपण कुठं जाणार? आपल्या मुलांनी तर आपल्याला घराबाहेर काढले आहे. संपूर्ण आयुष्यभर मेहनत करून आपण हे घर बनवले होते. आणि एवढं बोलून त्यांची पत्नी रडू लागली. रमाकांतजींनी आपल्या पत्नीला धीर दिला आणि त्यांचा हात पकडून त्यांच्या रस्त्याच्या कडेने ते चालू लागले. त्यांना आपल्या मित्राची आठवण झाली, ज्याला ते बरेच दिवसापासून भेटले नव्हते. त्यांचा कॉलेजचा मित्र जवळच दुसऱ्या कॉलनीत राहत होता. बराच वेळ पायी चालल्यानंतर रमाकांतजी आणि त्यांची पत्नी त्या मित्रांच्या अंगणात येऊन थांबले. त्यांच्या मित्राने दार उघडले आणि समोर त्यांना पाहताच तो आश्चर्यचकित झाला. आणि आश्चर्यचकित होऊन रमाकांतने आपल्या मित्राला आपल्या घरी झालेला मग आपल्या मित्राला सगळा प्रकार सांगितला. आप त्यांचा मित्र एक चांगला व्यक्ती होता. त्याची परिस्थिती गरीबच होती, पण तरीही त्याने आपल्या वरच्या रम मजल्यावरील एक रूम आपल्या मित्राला राहायला दिली आणि त्याला म्हणाले की तू काही काळजी करू नकोस, तुला वाटेल तेवढे दिवस तू इथे राहा. गावी माझी शेती आहे, त्यातून माझे उत्पन्न येते, ती माझी स्वतःची कमाई आहे. त्यामुळे तुला इथे ठेवल्यावर माझ्या मुलांना काही अडथळा होणार नाही. तू काही काळजी करू नको, बिनधास्त इथे राहा. त्यांच्या मित्राने त्यांना आश्वासन दिले. त्यामुळे रमाकांतजींना खूप समाधान वाटले.
पण रमाकांतजी रमाकांतजींना कोणावर ओझं राहे म्हणून राहायला राहायचं नव्हतं. त्यांच्या मित्राचा मुलगा जवळच्या शाळेत शिक्षक होता. दोन तीन दिवस ते घरीच थांबले. त्यानंतर आपल्या मित्राच्या मुलाला म्हणाले की बेटा, मी आता पंचावन्न वर्षांचा आहे, पण मी आत्तापर्यंत शाळेत नोकरी करत होतो. आता माझ्याकडे काम काही नाही आहे. जर तुझी इच्छा असेल, तुला वाटत असेल तर तुझ्या शाळेत मला नोकरी करायची नोकरी करायची आहे. नोकरी मिळेल का? कमी पगारातही मी नोकरी करेल. कमी पगारातही मी मुलांना शिकवण्याचं काम करेल. रमाकांतजींचे बोलणे ऐकून तो मुलगा थोडा वेळ विचार करत राहिला आणि शाळेत जाऊन त्याने मुख्याध्यापकांशी त्यांच्या बाबतीत बोलणं केलं आणि योगायोगाने तिथे शिक्षकाची आवश्यकता होती. मुख्याध्यापकांनी रमाकांतजींचा इंटरव्ह्यू घेतला. त्या इंटरव्ह्यूमध्ये ते पास झाले आणि त्यांना शिकवण्याचाही अनुभव खूप चांगला होता. त्यामुळे त्यांना तिथे नोकरी मिळून गेली. आता ते खूप समाधानी होते, कारण ते आता स्वतः कमवू शकत होते. आता त्यांनी शाळेत जायला सुरुवात केली. सुरुवातीचे दोन तीन दिवस शाळेत खूप चांगले गेले, पण त्यानंतर जेव्हा ते वर्गात शिकवण्यासाठी गेले तेव्हा मुलांनी वर्ग डोक्यावर घेतला. तेव्हा त्यांना पाहून त्यांना आश्चर्य वाटू लागले की कालपर्यंत तर सर्व काही व्यवस्थित होते. ते विद्यार्थ्यांना समजावून सांगू लागले की शांत बसा. तेवढ्यातच मागच्या बेंचवरून आवाज आला की तुम्ही आम्हाला शिकवत आहात, तुम्हाला तर माझ्या वडिलांनी मारहाण करून घरातून हाकलून दिले आहे आणि आता तुम्ही इथे आले आहात. तुम्हाला इथे कोणी येऊ दिलं नाही, कोणी येऊ दिले. इथे तुम्ही जास्त दिवस टिकणार नाही आहात, कारण मी आत्ताच जाऊन ऑफिसमध्ये तुमची कंप्लेंट करेल की मला तुम्ही शिकवलेलं समजत नाही, तुम्ही चांगलं शिकवत नाहीत. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून त्यांचा नातू दिनेश होता. आपल्या नातवंडांच्याच तोंडून हे ऐकून ते शून्य झाले होते आणि त्यांचे हातपाय थरथर करू लागले. सर्व विद्यार्थी त्यांना त्यांच्यावर हसू लागले. त्यानंतर तो आपल्या आजोबांना म्हणाला की तुम्ही माझ्यावर खूप बंधने घालण्याचा प्रयत्न केला आणि मला रोकटोक केली, पण तुम्ही माझे काही वाईट करू शकला नाही. हे ऐकून त्यांना वाईट वाटू लागले. सर्व मुले त्यांच्याकडे एकटक पाहत होती. त्यांना आता राग येऊ लागला आणि त्यांनी त्यांना मागच्या गोष्टी आठवल्या. त्यानंतर ते दिनेशच्या जवळ गेले आणि त्याच्या गालावर परत एकदा चापट मारली. त्याच्याजवळ बसलेला त्याचा भाऊ त्याला हसू लागला. रमाकांतजींनी त्याला एक थाप मारली. त्यावर दिनेशला खूप राग आला. राग आला आणि तो म्हणाला तो आपल्या आजोबांना म्हणाला की मी घरी जाऊन पुन्हा तुमचं नाव माझ्या वडिलांना म्हणजे तुमच्या मुलाला सांगणार आहे आणि पुन्हा एकदा ते इथे येऊन तुम्हालाही सर्वांसमोर मारतील. तुम्हाला सर्वांसमोर मारल्यावर तुमची अक्कल ठिकाणावर येईल. तो आपल्या आजोबांशी उद्धटपणे बोलत होता. त्यामुळे त्यांना खूप राग आला. त्याच्यामुळे आज ते घराबाहेर निघले होते आणि दुसऱ्यावर अवलंबून राहत होते. म्हणून त्यांनी पुढे जाऊन पुढे जाऊन त्याला एक थाप मारली आणि त्याला म्हणाले की घराची घष्ट गोष्ट आहे ती घरातच राहू दे. तुझ्या वडिलांनी माझ्यासोबत जे काही केले आहे त्याचे फळ त्याला लवकरच मिळेल. तुझ्यासाठी हेच योग्य आहे की तू अभ्यासात लक्ष घाल. त्यांनी दिनेशला खाली बसवले आणि मग तो खूप मुश्किलीने आपल्या बेंचवर जाऊन बसला. वर्गातील इतर विद्यार्थी रमाकांतजींना रागात पाहून शांत झाले होते. थोड्या वेळापूर्वी वर्गात जो गोंधळ होता तो आता संपला होता. रागाच्या भरातच रमाकांतजी फळ्याकडे गेले आणि मुलांना शिकवू लागले. पण त्यांचा नातू अजूनही त्यांना रागातच पाहत होता. त्यांना हे चांगल्या प्रकारे माहीत होते की आता त्यांची दोन्ही मुले त्या पुन्हा त्यांची विचारपूस करण्यासाठी इथे येतील की मी त्यांच्या मुलाला का मारले. त्यानंतर शाळा सुटल्यावर ते घरी आले आणि दिनेश आपली बॅग घेऊन सरळ आपल्या वडिलांजवळ घरी आला. तो रडून रडून आपल्या वडिलांना सांगू लागला की आज पुन्हा आजोबांनी मला मारले आहे. आधी तर त्या दोघा भावांना आश्चर्य वाटले, पण दिनेशने त्यांना सविस्तर सांगितले की मी ज्या शाळेत शिकतोय ना बाबा, त्या शाळेत शिक्षक म्हणून आपले बाबा शिक्षक म्हणून तिथे नोकरी करण्यासाठी आले आहेत. तेव्हा ते डोक्याला हाताला हात लावून बसले. रवींद्र म्हणू लागला की बाबांना आपल्यासोबत काय प्रॉब्लेम आहे हे कळत नाही. त्यावर दिनेश गालातल्या गालात हसू लागला, कारण त्याला वाटले की होते की आता पुन्हा माझे वडील माझ्या आजोबांसोबत भांडण करतील. पण त्याआधीच त्यांची आई रवींद्रला म्हणाली की काल तुम्ही मला जे किराणा घेण्यासाठी जे पैसे दिले होते ते पैसे कपाटात नाही आहेत. मी सगळीकडे शोधले पण मला पैसे मिळाले नाही. त्यावर रवींद्र आपल्या पत्नीला म्हणाला की अरे तिथेच कुठेतरी असतील, तू व्यवस्थित तपासून पहा. घरात आपल्याशिवाय आपल्या व्यतिरिक्त कोणीही आलं नाही. पण ती नाराज होऊन पुन्हा म्हणाले की तुम्ही आत येऊन पहा, कपाटात कुठेही पैसे नाहीत. तिने दुसऱ्यांदा सांगितल्यावर आता रवींद्रही विचारात पडला आणि म्हणाले की घरातून पैसे कुठे गेले? मग पैसे मी तर माझा अर्धा पगार तुला दिला होता. आता माझ्याकडे एवढे पैसे नाही की आपला महिना पूर्णपणे निघेल. मूर्ख आहेस तू, देव जाणे पैसे कुठे ठेवले. आणि एवढे बोलून दोघेजण आपापल्या बेडरूममध्ये निघून गेले. त्यांनी दिनेशकडे पाहिलेच नाही. तो घाबरला होता, पण ते गेल्यानंतर त्याने स्वतःला सावरले. रवींद्रने पूर्ण रूममध्ये पैसे शोधले पण त्याला कुठेही पैसे मिळाले नाही. आता त्यालाही टेन्शन आले होते की पैसे कुठे गेले असतील. घरात चोर तर आला नाही. जर घरात चोर आला असता तर आपल्याला माहीत झालं असतं. दोघं पती पत्नी विचार करत बसले होते आणि तेवढ्यातच सुरेंद्रची पत्नी धावतच त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली की माझी सोन्याची चेन मिळत नाही, तुम्ही घेतली होती का घालण्यासाठी? रवींद्रची पत्नी त्यावर रागातच म्हणाली की मी का घेऊ तुझी चेन? चेन जर मी घेतली असती तर तुला विचारून घेतली असती. तू विनाकारण माझ्यावर आरोप करू नकोस. मी आधीच टेन्शनमध्ये आहे, कारण माझे पैसे हरवले आहेत. तेव्हा ती तिथून निघून गेली.
ते दोघं पती पत्नी पूर्ण रूममध्ये ती चेन शोधत होते. त्यावर तो आपल्या भावाला म्हणाला की आपल्या घरातून हळूहळू वस्तू गायब होत आहेत. माझ्या मित्राने जे लायटर मला लायटर मला दिले होते तेही घरातून गायब झाले आहेत. मी नेहमी जिथे पैसे पाठ ठेवत होतो तिथून अनेक वेळा पैसे गायब झाले आहेत, पण त्यावेळी माझ्या लक्षात आले नाही. मला असे वाटले की माझ्याकडून ते पैसे खर्च झाले असतील, पण आता मला समजत नाही की ते पैसे मी वापरलेच नाहीत, ते चोरीला गेले आहेत. कदाचित आपल्या घरात चोऱ्या होत आहेत. असं बोलल्यावर दोघे भाऊ एकमेकांशी सहमत झाले आणि रवींद्र म्हणाले की जर आपल्या घरात चोरी होत आहे तर आपल्याला समजत का नाही? यावेळेस तर माझे सगळे पैसे चोरीला गेले आहेत. आता आमचा महिना आपला महिना कसा जाईल? रवींद्रला चिंता वाटत होती. दोघेजण एकमेकांशी बोलत होते. तेवढ्यातच कोणीतरी दरवाजाची कडी वाजवली. रवींद्र आपल्या जागेवरून उठला आणि त्याने दरवाजा उघडला. त्याच्यासमोर त्यांच्या शेजारील माणूस उभा होता. तो रवींद्रकडे रागाने पाहत होता. तो म्हणाला की मी मी आधीही तुमच्या वडिलांना तक्रार केली होती, पण तुम्ही लोक आपल्या मुलांना चांगलं शिकवण्याऐवजी बऱ्याच गोष्टींमध्ये जास्त व्यस्त राहतात. मी सांगून देतो, यानंतर कधी या मुलाने परत माझ्या घरात चोरी केली तर मी याला डायरेक्ट पोलिसांच्या ताब्यात देईन. मी तर फक्त रमाकांतजींचा मान ठेवतो, परंतु तुम्हा लोकांना तुमच्या मुलांना चांगला संस्कार देता येत नाहीत. चोरी करतो तुमचा मुलगा. शेजारील माणूस बोलत राहिला. जे ऐकून ते रवींद्राच्या पायाखालची जमीनच सरकली आणि रवींद्र म्हणाला की चोरी कोणी केली आहे? चोरी कोणी केली आणि तुम्ही काय सांगितलं काय सांगितलं होतं माझ्या वडिलांना व तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? रवींद्रनं पाहिलं की शेजारील माणूस कोणाकडे तरी इशारा करत होता. त्या बाजूला दिनेश उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरील रंग उडाला होता आणि शेजारील माणूस म्हणाला की मी तुमच्या या मुलाबद्दलच बोलत आहे. मागच्या वेळेसही मी याला घरा माझ्या घराचा दरवाजा उघडताना पाहिले होते. मी रमाकांत म्हणजे तुमच्या वडिलांना याबाबत सगळं सांगितलं. त्यांना या गोष्टीचा खूप पश्चाताप झाला, परंतु त्यांनी मला सांगितलं की त्यांनी दिनेशला एका घरामधून पैसे चोरताना पाहिले होते, म्हणून त्यांनी माझ्यावर गोष्टी माझी जे मी जे सांगितलं त्यावर विश्वास ठेवला. मी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि जेव्हा त्यांनी घरी येऊन तुम्हाला सांगितले, तुम्ही त्यांच्यावर हात उचललात आणि तुम्ही तुमच्याच आईवडिलांना घरातून बाहेर काढून दिलं. मी तुम्हाला सगळी हकीकत सांगितली सांगितली नाही, कारण मी जर काही बोललो असतो तर वाद अजून वाढला असता. पण पण आता डोक्यावरून पाणी जायला लागलंय. आज परत तुमच्या या मुलाने माझ्या घरात चोरी करण्याचा प्रयत्न केला. हा मुलगा माझ्या मुलासोबत घरात खेळण्यासाठी येतो आणि घरातून महागातली वस्तू चोरून घेऊन जातो.
आज याने माझ्या घरातील माझ्या घरातून माझ्या कपाटातून माझ्या पत्नीचे पैसे चोरण्याचा प्रयत्न केला, तेव्हा याला माझ्या पत्नीने पाहिले. तुम्ही लोक आमच्या शेजारी राहतात, जेणेकरून सोसायटीत परत कुणाच्या घरी चोरी होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. नाहीतर मीही त्याला त्या त्याच दिवशी पोलिसांच्या ताब्यात देण्याचा विचार कर केला होता. पण तो लहान आहे, लहान आहे नाही की त्याला शिक्षा होणार नाही. अशा मुलांकडे लक्ष देण्याऐवजी तुम्ही तुमच्या वडिलांना घरातून हाकलून दिले, स्वतःच्या मुलाला शिक्षा दिली नाही. तुम्हा लोकांना लाज वाटायला हवी. शेजारील माणसाचे बोलणे ऐकून रवींद्राला वाईट वाटत होते. सुरेंद्रही तिथेच उभा होता. त्यांनी सगळं बोलणं ऐकलं आणि तोही स्तब्ध झाला. रवींद्रने जेव्हा दिनेशकडे पाहिले तेव्हा दिनेश रवींद्रकडे न पाहता इकडे तिकडे पाहू लागला. रवींद्र रागातच त्याच्याजवळ आला आणि त्याचा हात पकडला आणि त्याला म्हणाला की दिनेश, हे शेजारचे काका जे काही सांगत आहे ते खरं आहे का? चोरी का केलीस तू? जर असं असेल तर घरातले दागिने तूच चोरले असतील. सांग मला पैसे कुठे आहेत? रवींद्रने दिनेशच्या एक कानाखाली जोरदार वाजवली. दिनेशचा आधीच त्याच्या वडिलांचा रागाला पाहून राग पाहून थरकाप होत होता. त्याने लगेच वर इशारा केला. रवींद्र आणि सुरेंद्र दोघे भाऊ धावतच घराच्या छतावर गेले. त्यांनी वर पाहिले की एका छोट्या डब्यात दागिने आणि काही पैसे ठेवले होते. बाकीच्या पैशांच्या बाबतीत दिनेशने सांगितलं की त्याने काही पैसे आपल्या मित्रांबरोबर खर्च केले आहेत. रवींद्र आणि सुरेंद्रने डोक्याला हात लावला व खाली बसून घेतले. पण रवींद्रचा राग काही जात नव्हता. तो उठून उभा राहिला आणि दिनेशला खूप मार मार मारलं. परंतु दिनेशने मार खाण्याऐवजी मार खाण्याऐवजी आपल्या वडिलांना जोरदार धक्का दिला आणि म्हणाला की तुम्ही मला त्या म्हाताऱ्यासारखं समजून घेतलं आहे का की मी शांतपणे तुमचा मार खात राहू? मला शाळेत जायचं नाही, शाळेत नाही जायचं. तुम्ही मला जबरदस्तीने शाळेत पाठवू नका. मला पैसे कमवायचे आहेत. मी ते कशा प्रकारे कमवेल ते मी पाहून घेईन. जर तुम्ही मला परत मारलं तर मी काठीने तुमचंच डोकं फोडून टाकेल. दिनेशचा असा उद्धटपणा, उर्मटपणा पाहून रवींद्रच्या डोळ्यात पाणी आलं. तसेच आपल्या वडिलांनाही वाटले असेल जेव्हा त्यांनी त्यांना घरा मारून घराबाहेर काढले असेल. आता त्याला समजलं होतं की वडिलांनी दिनेशला का मारले होते. दिनेश घर सोडून परत निघून गेला होता. रवींद्र माहीत होतं की तो आता त्याच्या हातातून निघून गेला आहे. तो विचार करू लागला की आता या मोठ्या झालेल्या मुलाला, अठरा वर्षाचा झालेल्या मुलाला मारून काही फायदा नाही. तो आता चुकीच्या मार्गावर निघून गेला आहे. तो परत सुधारणार याची अपेक्षा अपेक्षा नाही. रवींद्राला पश्चाताप होत होता की तो त्याच्या वडिलांसोबत असा का वागला. त्याला चूक वाटत होती, चूक झाली म्हणून वाटत होतं. म्हणून दोघे भाऊ धावतच खाली उतरले आणि घराबाहेर निघाले.
रमाकांत आपल्या मित्राच्या घरी बसले होते. ते विचार करत होते की अजून माझी मुलं माझ्याशी भांडण करण्यासाठी का नाही आली, कारण मी त्यांच्या माझ्याच नातवंडाला मारलं होतं म्हणून. तेवढ्यातच दरवाजाची घडी कडी वाजली. रमाकांतच्या मित्राने दरवाजा उघडला. रमाकांतने पाहिले की त्यांची दोन्ही मुलं दारात उभी होती. रमाकांत त्यांच्या मित्राला म्हणाले की आल्या आल्या आता हे मला परत मारायला आणि माझ्याशी भांडणं करायला, आणि मला मारा, या मला मारा, मी उभा आहे तुमचा मार खाण्यासाठी. तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, तुमच्यासारखी मुलं अजून काय करू शकतात. असं बोलून रमाकांतराव रडू लागले. रवींद्र पुढं आला आणि त्यांच्या पायात पडला व म्हणू लागला की बाबा मला माफ करा, मी चुकलो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी तुमच्याशी ज्याप्रमाणे वागलो ज्याप्रमाणे वागलो त्याची शिक्षा मला मिळाली आहे. माझा मुलगा माझ्या हातातून निसटून गेलाय बाबा. मला कळाले की तुम्ही त्याला का मारले होते त्या दिवशी. खरंच आम्हीच चुकलो, आम्हाला माफ करा. आधी रमाकांतला आश्चर्य वाटले. नंतर रमाकांत म्हणाले की काय झालं. रवींद्रने मग त्यांना सगळं काही सांगितलं. रमाकांतजी म्हणाले की मी त्या दिवशी दही घेण्यासाठी बाहेर गेलो होतो, तेव्हा मी दिनेशला पाहिले की तो कोणाच्या तरी घरातून बाहेर निघत होता व त्याच्या हातात पैशांचे बंडल होते. तो पैसे मोजतच बाहेर आला आणि आपल्या मित्रांना इशारा करू लागला. मला त्याच वेळी संशय आला की हा नक्कीच चोरी करून बाहेर पडला आहे आणि हा चोऱ्या करायला लागलेला आहे. आणि त्या दिवशी आपल्या शेजारील माणसानेही मला तेच सांगितले होते की तुमचा नातू चोरी करायला लागलाय. रमाकांतजी म्हणाले की तू चिंता करू नकोस, अजून वेळ गेलेली नाही. आपला नातू म्हणजेच दिनेश सुधारू शकतो. देवाला प्रार्थना कर. रमाकांत यांचे असे बोलण्यामुळे रवींद्रला थोडी आशा वाटू लागली. तो रमाकांतजींना म्हणाला की चला बाबा, आपल्या घरी चला, घरी मी आता तुम्हाला इथे राहू देणार नाही. रवींद्र आणि सुरेंद्रने त्यांच्या वडिलांचा हात पकडला, त्यांची माफी मागितली आणि त्यांना आपल्या घरी घेऊन आले. रमाकांतरावांना आनंदही खूप झाला, कारण मुलांना त्यांच्या वागण्याचा चुकीचा पश्चाताप होत होता की ते चुकले आहेत. खरंच मित्रांनो, एक गोष्ट बरोबर आहे, जर आपल्या घरातील वयोवृद्ध व्यक्ती आपल्याला काही सांगत असतील, समजावून सांगत असतील तर त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण ते कधीही आपल्याला चुकीचं सांगत नाही. त्यांनी आयुष्य आपल्यापेक्षा जास्त जवळून पाहिले आहे. त्यांना आपल्या मुलांची आणि नातवंडांची खरंच काळजी असते. आपण कामात व्यस्त असतो, पण ते आपल्या काळजीपोटी आपल्याला आपलाच विचार करतात, म्हणून त्यांना कधीच कमी लेखू नका. याच पृथ्वीवर स्वर्ग आणि नरक आहे. जर आपण मित्रांनो जर आपण आपल्या आईवडिलांसोबत वाईट वागलो, चुकीचं वागलो तर आपली मुलंही मोठी झाली की ते आपलं पाहतच असतात. त्यामुळे आपल्यासोबत त्याचप्रमाणे वागतील ज्याप्रमाणे आपण आईवडिलांशी वागतोय. जर रवींद्रने त्याच्या वडिलांचं बोलणं ऐकलं असतं तर आज आज त्यांचाच मुलगा दिनेश वाईट मार्गाला लागला नसता.
कोणी जर आपल्याला आपल्या मुलांबद्दल सांगत असेल तर त्यांची शहानिशा करा आणि मगच पुढचं पाऊल उचला. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.